काय परीक्षा घे.
काय हा बघ पाठी
खोबरा किसतेत, खोबरा किसतेत, खोबरा.
त्याच्याने दिसतच नाही.
आणि ही परी.
जाम बोला तुमचं
कर हाय कर,
आम्हाला
हाय.
आम्हाला कोण
हे बा, हे सगळ्यांनी हाय करा.
रवा पण मग दीड किलो घे. नको
मी आणला पण तुमच्या पद्धतीने.
नमस्कार मित्रांनो, मी नवीना जयेश घोलप पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज बघूया आज काय बनवतो माहिती आहे आम्ही करंजा दादाच्या लग्नाच्या. आणि मी आलेली आहे माझ्या माहेरी लग्नासाठी.
तिकडं गोष्ट काय
ही बघा, ही माझी छोटी बहीण, आम्ही दोघी पण माहेरी आलो लग्नासाठी आधीच चार दिवस.
अरे इथं नेटच नाही चालू.
आणि ही ही आमची रेखा मावशी.
कोण कोण आहे?
का काय नाही, ब्लॉग बनवते मी.
अरे मग दाते ती फायर.
काय नाही दात बी देणार. ती पण लग्नासाठी आलाय. आज बघूया आम्ही करंजा बनवतोय.
साडी पण नाही नीट केली आहे. पदर येडी कुठी
आणि हा आणि हा प्रथमेश माझा लहानपणीचा मित्र, तो पण आलाय करंजा बनवायला.
हो.
हो मग चालतं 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 चालतं. चला आज बघूया कोण कोण येते करंजा बनवायला आणि कशा कशा बनतोय आम्ही पटापट पटापट. आम्ही गावी आहोत श्रीवर्धन, श्रीवर्धनमध्ये बापवन. ही सगळी लोक करंजा करायला आलेली आहेत. आणि ईशू झोपलेली, तिला पण उठवला नाही ईशूच्या मावशीनी. केवळ हाय कर, हाय बावड्या, हाय.
मी गेलीस कुठं घरातून? आज गेली ती.
हिनी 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 रडवलान, उठवलान, झोपलेली ती. हा? ईशा ईशानीला हसवायचे प्रयत्न चाललेत.
मी बनवले
इचू माझ्याकडे
आणि
इचू माझ्याकडे ये ना. इचू इचू
अन्नाची एक खात नाही.
ए, मला दे ना, ए. दे ना.
राहू दे.
ए, मला दे ना, ए.
ह्याच्या
ही पमी आणि ही नीलू करंजा बनवायला आल्यात. आणि ही आमची काऊ आणि ही मेघा.
काकू.
ब्लॉग करायची सुरुवात करते ना मी.
आणि आणि आमच्या आमच्या काऊनी सुरुवात केला नाही खोबरा किसायची. थांब, बिचारी एकटीच कामाला लागले आणि बाकी सगळी टाइमपास करते.
अरे.
सुरुवात झालेली आहे करंजा बनवायची. आणि माव काजल मावशी रवा रवा भाजतोय रवा. काय नाही, ही इथं इकडं इशूला खेळवते. हे चिल्लर पिल्लर इशूला खेळवते, इशूला खेळवते. आणि आणि हे सगळे करंजा बनवायला सगळेजण आलेले आहेत आता. हम्म.
पैसे भेटतात पैसे.
ही चंद्रा काकू
काय?
परीचं घे.
खोबरा किसते, खोबरा किसते खोबरा. आणि ही परी
जाम.
कर हाय कर,
आम्हाला आम्हाला कोण बोललं?
हाय हाय बा, हे सगळ्यांनी हाय करा.
ए, हाय करा सगळ्यांनी. रवा पण नको काय करायला मी आणला पण तुमच्या पद्धतीने.
नाही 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 नाही, त्याने आणलं ते आणलं.
आ, माझ्या सासूबाई रवा भाजतायत, आता लेट आल्यात. आणि ही काजल मावशी आणि या वहिनी
फ्रीजचं बटन काढू आधी.
आणि ही परी
फ्रीजचं बटन काढू.
आमच्या सगळ्या व्हिडिओ बघते. हा
बघ तो बारका टोपा ना ह्या हा ही करायला.
नाही, दुसरा घ्या बारका ह्याच्यात भांड्यात.
बाबू.
या
उतानी कसा आहे ती? उरेल बा, उतानी कसा नाही येणार, तुला काय नाही तर उलट.
अरे लाटायला नाही.
मग कैची मारायला मग बघ घे म्हणून.
ज्या झाल्यात झाल्यात म्हणजे होते होते होत.
मी दे काय काय लागेल तेवढं दे, फक्त बनवायचं का काय नु पाय काय
उंडे देसा, उंडे देसा.
अय, चांगल्या भाषा ही आली ही युट्यूबला ठेवतो व्हिडिओ.
थांबा थांबा, तुम्हाला मग दीपकाची पोरात ठेव उड्या तिथं का बोलीत नाही काय नाही.
आता झाल्या करंजा बनवून सगळी चालली. हे पण तिकडं आहे पाठीमागं. सगळ्या चालल्या घरोघरी.
एकदम एकदमच तुला साखर मारली.
Bye bye.